नमस्कार मित्रांनो, Investment Mahiti YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की एक ग्लोबल इंडेक्स म्हणजे एक इंटरनॅशनल इंडेक्स आहे, ज्याचे नाव आहे MSCI index. आणि मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे बघणार आहोत की या इंटरनॅशनल इंडेक्स MSCIच्या कोणत्या इंडेक्समध्ये आपल्या भारताच्या कोणत्या कंपन्या ॲड होणार आहे आणि कोणत्या कंपन्या आपल्या भारताच्या बाहेर होणार आहे, तसेच आपल्या कोणत्या भारताच्या कंपनीचे या इंडेक्समध्ये हिस्सेदारी वाढणार आहे, तसेच यांच्या कोणत्या इंडेक्समधून आपल्या भारताच्या कंपन्याची हिस्सेदारी कमी होणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत. आणि मित्रांनो, हा एक इंटरनॅशनल इंडेक्स आहे, ज्याचा अर्थ म्हणजे आपली कोणतीही कंपनी जर या इंडायसेसमध्ये ॲड होत असेल तर हा एक त्या कंपनीसाठी पॉझिटिव्ह पॉईंट होईल आणि जर आपल्या भारताची कोणतीही कंपनी या इंडायसेसमधून बाहेर होत असेल तर त्या कंपनीसाठी हा एक निगेटिव्ह पॉईंट असेल. तर चला बघूया कोणता आहे हा इंटरनॅशनल इंडेक्स आणि यामध्ये काय काय चेंजेस आणि कधीपासून चेंजेस होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ स्टार्ट करूया. तर मित्रांनो, या व्हिडिओचं हेडिंग आपण येथे वाचू शकतो, MSCI rejig, Paytm, Fortis, GE Vernova, Siemens Energy included in India Standard Index, Concor, Tata Elxsi delete. तर चला बघूया या अपडेटला डिटेलमध्ये. तर मित्रांनो, MSCIच्या इंडिया स्टँडर्ड इंडेक्समध्ये चार स्टॉक्स म्हणजे चार कंपन्या ॲड होणार आहे आणि दोन कंपन्या यामधून बाहेर होणार आहे. तर मित्रांनो, Fortis Healthcare, 197 Communications Limited म्हणजे Paytm, GE Vernova, T&D India and India Siemens Energy India या कंपन्या MSCI India इंडेक्समध्ये ॲड होणार आहे आणि हा इंडेक्स MSCI global standard इंडेक्सचा पार्ट आहे. आणि मित्रांनो, नोव्हेंबर महिन्यात जे चेंजेस होणार आहे त्याचे अनाऊन्समेंट झाले आहे. आणि मित्रांनो, MSCI India इंडेक्समधून PSU company म्हणजे कॉनकॉर म्हणजे कंटेनर कॉर्पोरेशन ऑफ इंडिया आणि टाटा ग्रुपची कंपनी tata elxsi बाहेर होणार आहे. आणि मित्रांनो, हे जे चेंजेस होणार आहे हे इम्प्लिमेंट होणार आहे 24 ऑक्टोंबर 2025ला मार्केट बंद झाल्यानंतर, म्हणजे सरळ सरळ 25 नोव्हेंबर 2025 पासून. आणि मित्रांनो, याच चेंजेसमुळे brokerage firm Nuvama Alternative and Quantitative रिसर्चच्या according Fortis हेल्थकेअरमध्ये जवळपास 436 मिलियन US डॉलरचा इन्फ्लो आपल्याला पाहायला मिळू शकतो. Paytmमध्ये 424 मिलियन US डॉलरचा, GE Vernova T&D India लिमिटेडमध्ये 351 मिलियन US डॉलरचा आणि सिमेन्स एनर्जीमध्ये 252 मिलियन US डॉलरचा इन्फ्लो आपल्याला या चेंजेसमुळे पाहायला मिळू शकतो, असे नुवामा अल्टरनेटिव्ह अँड क्वांटिटेटिव्ह रिसर्चचं म्हणणं आहे. तसेच मित्रांनो, या चेंजेसमुळे टाटा एलेक्सीमधून 162 मिलियन US डॉलरचा आणि कंटेनर कॉर्पोरेशन ऑफ इंडिया लिमिटेडमधून 146 मिलियन US डॉलरचा आउटफ्लो आपल्याला पाहायला मिळू शकतो. आणि मित्रांनो, इन्फ्लो म्हणजे होते पैसे येणे आणि आउटफ्लो म्हणजे होते पैसे त्या कंपनीमधून निघणे. आणि मित्रांनो, तसेच MSCI मध्ये आठ आठ स्टॉकचे वेटेज वाढत आहे, तसेच सहा कंपन्याचे वेटेज कमी होणार आहे MSCIच्या इंडेक्समधून. तर मित्रांनो, MSCI standard इंडेक्समध्ये काही कंपन्या आहे ज्यांचे वेटेज वाढणार आहे आणि या कंपनीमध्ये Asian Paints, Alkem Laboratories, Apollo, Jubilant FoodWorks, Lupin, SRF, Suzlon Energy, Yes Bank अशा काही कंपन्याचे नाव इन्क्लूड आहे. तसेच मित्रांनो, दुसरीकडे या इंडेक्समधून काही कंपन्याची वेटेज कमी होणार आहे, ज्यामध्ये भारत forge, Colgate Palmolive India, doctor Reddy's, REC, Samvardhana Motherson आणि झायडस लाईफ सायन्सेस अशा काही कंपन्याचे नाव इन्क्लूड आहे, ज्यामध्ये हिस्सेदारी कमी होणार आहे. आणि मित्रांनो, या चेंजेस नंतर इंडियाचा वेटेज MSCI standard इंडेक्समध्ये इन्क्रीज झाला आहे 15.5%नी 15.6%. तसेच मित्रांनो, टोटल नंबर ऑफ कंपनीजसुद्धा इन्क्रीज झाल्या आहे. पहिले होत्या 161 आणि आता झाल्या आहे वाढून 163 आपल्या भारताच्या कंपन्या.
तसेच मित्रांनो, MSCI small cap इंडेक्समध्ये सहा कंपन्या ॲड होणार आहे आणि 30 कंपन्या या इंडेक्समधून बाहेर होणार आहे. तर मित्रांनो, ज्या कंपन्या या MSCI small cap इंडेक्समध्ये ॲड होणार आहे त्यांचे नाव आहे ACC, Blue Jet Healthcare, Concor, Honeywell Automation India, Leela Palace Hotels and Resort आणि टाटा ग्रुपची कंपनी tata Elxsi limited. तसेच मित्रांनो, MSCIच्या स्मॉल कॅप इंडेक्समधून टोटल 30 कंपन्या बाहेर होणार आहे, ज्यामध्ये Alkem Drugs and Pharmaceuticals, Balaji Amines, Bondada Engineering, Cyient DLM, Go Fashion India, Kiosk Corp, Raymond, SpiceJet आणि वैभव ग्लोबल अशा काही कंपन्याची नाव इथे लिहिलेले आहे. आणि टोटल कंपन्या MSCI small cap इंडेक्समधून बाहेर होणार आहे 30 कंपन्या. आणि मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितले की MSCIच्या इंडेक्समध्ये आपल्या भारताच्या कोणत्या कंपन्या आहे ज्या ॲड होणार आहे, कोणत्या कंपन्या बाहेर होणार आहे, तसेच कोणत्या इंडेक्समध्ये आपल्या भारताच्या कंपन्याचे वेटेज वाढणार आहे आणि कोणत्या आपल्या भारताच्या कंपन्याचे वेटेज कोणत्या इंडेक्समध्ये कमी होणार आहे, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितले. तसेच मित्रांनो, हे जे चेंजेस आहे MSCIच्या वेगवेगळ्या इंडायसेसमध्ये, हे लागू होणार आहे 24 नोव्हेंबर मार्केट बंद झाल्यानंतर, म्हणजे 25 नोव्हेंबर 2025 पासून. तर मित्रांनो, मला अपेक्षा आहे आजचा आपला व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त आणि फक्त एज्युकेशन पर्पजसाठी बनवलेला आहे. माझ्याकडून काहीही रेकमेंडेशन नाही की तुम्ही या स्टॉक्सना बाय करा, सेल करा किंवा होल्ड करा. तर चला, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.